विम्याच्या रकमेसाठी एका दाम्पत्यानं असा काही खतरनाक डाव रचला, त्याचा विचार करून तुम्ही सुन्न व्हाल. पतीने आपल्याच मृत्यूचं नाटक रचलं. विम्याची रक्कम मिळावी म्हणून त्यानं अपघाताचा बनाव केला. विशेष म्हणजे त्यानं मृत्यू झाला आहे हे दाखवण्यासाठी आपल्यासारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीचा खून केला. त्यानंतर विम्याचे पैसे पत्नीला मिळतील असा त्याचा डाव होता. पण या दाम्पत्याची ती एक चूक केली आणि त्यांचा खेळ खल्लास झाला. तो कसा पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर मुनिस्वामी गौडा आणि त्यांची पत्नी शिल्पा राणी हे कर्नाटकचे रहिवासी आहेत. त्यांनी एक भयंकर कट रचला होता. त्यानुसार त्यांनी एका भिकाऱ्याची हत्या केली. विम्याचे पैसे मिळावेत यासाठी त्यांनी हा कट रचला. या घटनेचा उलगडा हत्येच्या 10 दिवसानंतर झाला. भिकाऱ्याची हत्या करण्याचा कट मुनिस्वामी आणि त्यांची पत्नी शिल्पा राणी आणि ट्रक ड्रायव्हर देवेंद्र नाईक, सुरेश आणि वसंत या सर्वांनी मिळून केली होती. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असताना त्यांनी ट्रक ड्रायव्हरला अटक केली होती. त्याची जेव्हा चौकशी केली गेली त्यावेळी त्यानं भिकाऱ्याला मारल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी मुनिस्वामी याला अटक केलं. मुनिस्वामीने स्वतःच्या हत्येचा कट का रचला? मुनिस्वामी याच्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज होते. ते कर्ज फेडण्यासाठी त्यानं स्वतःचे आधी बरेच विमे काढले. त्यातून विम्याचे मोठ्या प्रमाणात पैसे मिळवण्याचा त्याचा विचार होता. त्यानुसार त्यानं कट रचला. आपल्यासारखा दिसणारा एक माणूस त्यानं शोधला. त्यातून त्यानं स्वतःच्या मृत्यूचा डाव रचला. त्याच्यासारखा दिसणारा एक भिकारी त्याला मिळाला. त्याच्याकडे त्यानं आपले आधार कार्ड आणि ओळखपत्र दिलं. यानंतर त्याचा अपघाती मृत्यू दाखवण्यात आलं. त्यानंतर त्याच्या पत्नीनेही हा मृतदेह मुनिस्वामीचाच आहे अशी ओळख पटवली. शेवटी अपघात घडवून आणला. मुनिस्वामी यांनी आपल्यासारखा दिसणारा व्यक्ती शोधला होता. त्यानंतर त्या व्यक्तीला घेऊन तो हायवेवर आला. एके ठिकाणी पंक्चर काढण्याच्या बहाण्याने तो एका ठिकाणी उतरला. त्याचवेळी तिथं असलेला त्याचा ड्रायव्हर मित्र देवेंद्र यानं त्याच्या अंगावर ट्रक घातला. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर हा मृतदेह आपल्या पतीचाच आहे असं शिल्पा राणी हिनं पोलिसांना सांगितले. यानंतर तो मृतदेह पत्नीकडे दिला गेला. पुढे त्याच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. शेवटी असा झाला पर्दाफाश. विम्याचे पैसे लवकर मिळावे यासाठी मुनिस्वामी प्रयत्नशील होता. म्हणून तोच पोलिसात काम करणाऱ्या आपल्या नातेवाईकाला भेटायला गेला. त्यालाही या कटात सहभागी करून घेण्याचा त्याचा प्रयत्न होता. त्यातून पोलीस चौकशी जलद गतीनं व्हावी आणि विम्याचे पैसे लवकर मिळावेत हा त्यामागचा उद्देश होता. जेव्हा मुनिस्वामीला पोलीस नातेवाईकाच्या समोर आला त्यावेळी तो घाबरून गेला, कारण तोही त्याच्या अंत्यसंस्काराला जाऊन आला होता. त्यानंतर मुनिस्वामीने सर्व घटना त्याला सांगितली. हे ऐकून पोलीस नातेवाईक हादरून गेले. त्यानं ही माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला. चौकशी दरम्यान अजून एक गोष्ट समोर आली की मुनिस्वामीने याआधी असाच प्रकार करण्याचा डाव रचला होता, पण त्यात त्याला यश आलं नव्हतं.